आम्ही विरोधाला विरोध करणार नाही, पण जे चुकीचं आहे, जे शहरासाठी चुकीच्या पद्धतीने होणार असेल किंवा वैयक्तिक विषयात कोणाला तरी मध्य केंद्रस्थानी ठेवून ते विषय होणार असेल त्याला आम्ही विरोध करणार. पण आजपर्यंत प्रशासनाकडून कोणतीच ती गती मिळत नाही आणि गती न मिळाल्यामुळे काय होते तर सामान्य लोकांचं नुकसान होते. ह्या सगळ्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम लोकांनी आज आम्हाला दिलेलं आहे. जे शहराच्या हिताचं आहे, जे लोकांच्या हिताचं आहे त्याला भारतीय जनता पार्टी कधीच विरोध करत नाही, कारण की भारतीय जनता पार्टी ही विकासावर विश्वास ठेवणारा पक्ष आहे.
निवडणुका झाल्या, महापौर पदावर बसले आणि शहराच्या विकासाला गती मिळणार आहे. पण पहिल्यांदा पस्तीस वर्षाच्या कालावधीत बहुजन विकास आघाडीच्या एखादी सत्याला कुणीतरी समोरून चॅलेंज करणार म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि ह्यावेळेस विरोधी पक्ष नेता म्हणून किंवा विरोधक म्हणून भारतीय जनता पार्टीची मुख्य भूमिका असणार आहे या सभागृहामध्ये. त्या उद्या वीस तारीख रोजी सभागृहाची एक सभागृहामध्ये महासभा आहे आणि त्या महासभेला सगळेच जे पदाधिकारी आहेत, नगर नगरसेवक आहेत, ते सगळेच उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्या ज्या भूमिका आहे, शहरात ज्या प्रश्न निलंबित असतील किंवा जे काही ठराव असतील ह्या ठरावाचा मान्यता मान्य करणार. आणि ह्यावेळेला बोलायला माझ्यावर गटनेते अशोक शेळकेजी आहेत. शेळकेजी नमस्कार. प्रथम तर उद्या सभागृहात पहिल्यांदा आपल्याला संधी मिळालेली आहे आणि पस्तीस वर्षाच्या कालावधीनंतर एक पुन्हा एकदा कोणतरी विरोधक म्हणून बसणार आहे. काय या सभागृहात आपली मेन मुख्य भूमिका असणार आहे?
सभागृहात ज्या विषयात जनतेचे जनतेचे पैसे वाया जात आहेत, जे ज्या विषय आजपर्यंत प्रलंबित आहेत, म्हणजे आचोळे हॉस्पिटल असेल, असे मोठे मोठे प्रकल्प, आरोग्याचे प्रकल्प सन्माननीय राजन नाईक साहेब हे ज्या विषयात आमचे आमदार आहेत ते पाठपुरावा करतायत, हॉस्पिटलच्या विषयात, हे सगळे विषय प्रलंबित आहेत, त्याला गती मिळणं अपेक्षित आहे. पण आजपर्यंत प्रशासनाकडून कोणतीच ती गती मिळत नाही आणि गती न मिळाल्यामुळे काय होते तर सामान्य लोकांचं नुकसान होते. ह्या सगळ्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम लोकांनी आज आम्हाला दिलेलं आहे.
नक्कीच आपल्याला लोकांनी वाचा फोडण्यासाठी दिलेलं आहे जे पद असेल किंवा आपण एक सभागृहात आता पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी कुठेतरी विरोधकांच्या मुख्य भूमिकेवर आपण आहेत आणि गटनेता म्हणून आपली निवड झालेली आहे. आपण असे काय नियोजन केलेलं आहे शहरासाठी किंवा असे काय निलंबित प्रलंबित काम आहे जी आपण पुढे या सभागृहात मांडणार आहोत?
आम्ही विरोधाला विरोध करणार नाही, पण जे चुकीचं आहे, जे शहरासाठी चुकीच्या पद्धतीने होणार असेल किंवा वैयक्तिक विषयात कोणाला तरी मध्य केंद्रस्थानी ठेवून ते विषय होणार असेल त्याला आम्ही विरोध करणार. जे शहराच्या हिताचं आहे, जे लोकांच्या हिताचं आहे त्याला भारतीय जनता पार्टी कधीच विरोध करत नाही, कारण की भारतीय जनता पार्टी ही विकासावर विश्वास ठेवणारा पक्ष आहे. त्यामुळे देश देशहिताचे विकासाचे जे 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 विषय असतील त्या त्या सगळ्या विषयात आम्ही त्यांच्या सत्ताधाऱ्यांबरोबर असू, पण जिथे भारतीय लोकांचं नुकसान होईल तिथे भारतीय जनता पार्टी ते खपवून घेणार नाही.
पालिका म्हटलं तर कुठेतरी दालन असेल, महापौर दालन असेल, सभागृह असेल, पण कुठेतरी आपण एक नाराजी व्यक्त केली आहे की आपल्याला बसन बसण्याकरिता किंवा सभागृहात किंवा पालिकेमध्ये कसं तरी कॅबिन नाही आहे असा काही आपला संदेश आहे.
आम्हाला बसण्यापुरतं नाही, पण भारतीय जनता पार्टीच्या त्रेचाळीस नगरसेवक आहेत. आयुक्तांना काय भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतायत, भारतीय जनता पार्टीला का अशा पद्धतीची वागणूक देतायत आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी, हे आम्हाला कळत नाही. कारण एक महिना उलटून गेलाय, एक महिन्यापर्यंत भारतीय जनता पार्टीला कार्यालयच नाही. आज आमचे त्रेचाळीस नगरसेवक आहेत ना, लोकांच्या समस्या, आम्ही पण लोकप्रतिनिधी आहोत ना, आमच्याकडे लोकांच्या समस्या येणार नाहीत का, की सत्ताधाऱ्यांकडेच फक्त जाणार? प्रत्येकाचा त्याचा नगरसेवक त्यांनी निवडून दिलाय. हा, आज आम्ही सत्तेत नाही आहोत म्हणून आयुक्त अशा पद्धतीने आमच्याशी वागतायत. भारतीय जनता पार्टीला दालन द्यायला आयुक्तांकडे वेळ नाही. त्या हे सगळं करताना आपण आयुक्तांकडे बाकी हजारो कोटीचं कचऱ्याचं टेंडर काढायला निवडणुकीच्या आचारसंहिता संपण्याच्या अगोदर त्यांना वर्क ऑर्डर देत आहेत. मग आयुक्तांचं कुठे इंटरेस्ट आहे? लोकहिताच्या कामासाठी लोकप्रतिनिधी निवडून दिले आहेत, त्यांना बसण्यासाठी जागा द्यायची नाही, पण करोडोची टेंडर काढण्यामध्ये आयुक्तांचा कुठला पर्सनल इंटरेस्ट होता हे आम्हाला माहित नाही आजपर्यंत.
नक्कीच उद्याचं जे सभागृह असेल ते सभागृह भरलेलं असेल, शहराचे विविध विषय तिथे मांडले जातील. आपण जो विषय उपस्थित केला त्या विषयाला आपण समोर कसे जाणार?
आम्ही शहराचे आचोळेचे हॉस्पिटल्स असतील, आजपर्यंत काही गोष्टी नाही झाल्या आहेत. आज सर्वे झालाय, त्याच्यानंतर अतिक्रमण आहेत काही गोष्टीवर. शहराचं ज्या ज्या पद्धतीने हे शहराचे काही मिळून वाटोळ जिथे जिथे करतायत त्यावर अंकुश ठेवणे हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि ते आम्ही नेटेने करू.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला आणि आमच्याशी बातचीत केली. इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊला महानगरपालिकेची स्थापना झाली आणि एक हाती सत्ता असणारी पार्टी जी होती बहुजन विकास आघाडी, यांना मात्र ह्या येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये कुठेतरी अपयश मिळालं. सत्ता जरी असली तरी विरोधी पक्षनेता पहिल्यांदा या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर बसणार आहे आणि खरोखर या भूमिकेत या उद्याच्या सभागृहात काय होणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन वरुण सर, मी निलेश महाडिक, नालासोपारा.